हॅलो नमस्कार मित्रांनो, मी माझा नवीन चॅनल सुरू करत आहे, तर मला सपोर्ट करा, मी मेहनत करत राहील. माझ्या चॅनलचं नाव आहे Keshav Wagh. हॅलो गाईज, हा माझा विनायक मित्र आहे. आम्ही दोघे पण लई काळे आहोत. आता म- मोनीश वाघ कडे जातो. मोनीश वाघ, तुला कसं वाटतं?
मस्त वाटतंय.
हा आराम आपण इथं वाघ, आमचा ज्ञानेश्वर रनमती नव बॅटमन. काय तुमच्याबद्दल आपल्याला लय खेळायचं आहे, मस्त खेळू.
काय ना, आज
हा विनायक, मस्त आस्ती गाडी चालवा.
आज ते चालत.
हा, पोरी दिसल्यावर कुठं नंतर नको काय. हा महेश वाघ, काळराम वाघ, रुपेश वाघ. मित्रांनो, या आम्ही चाललो मॅचला कर्जतला कशाला. आमची गँग बघा, तो प्रदीप आहे, तो लय पोरी पटवतो. लडाख मध्ये चाललाय विनायक रन मशीन. हे रन मशीन आहेत. वा रन मशीन, पोरींचा लाडका विनायक वाघ. तर मित्रांनो, आम्ही पोचलोय कशेळा फाटा. तर विठ्ठल रुक्माईची मंदिर बापरा लडाख मध्ये. आणि हे बघ, हे आमचे खेळाडू मस्त ज्ञानेश्वर रघुनाथ आणि दशरथ दरोडा, हे आमचे सहकारी सगळे. हे जातात का पाया पडायला? रुपेश वाघ या आपल्या स्नॅप स्नॅप नंतर काढू, पहिला बोला.
काय बोल काय Keshav Wagh आम्हाला भासवलं होतं कसं
काय काय पण बोला. आणि काळराम वाचलं का काय नाही, तुम्ही वाचले. हे बघ मस्त कार एक काळराम बघ, आपल्यासारखे कलर सारखे आहे बघ. काय आपण पोचलो, कसं वाटतंय? हा,
ही आहे कर्जतची पंढरी.
कर्जतची पंढरी आहे ना ही. हर विठ्ठला पांडुरंगा, आम्ही पोचलो तुझ्या दारी.
विनेशला दाखवा, विनेशला.
मॅच जिंकू दे विठ्ठला पांडुरंगा, आमचा पांडुरंग.
विठ्ठला पांडुरंगा.
चला तर आम्ही मित्रांनो चाललो आता मॅचला. गुड बॉय विठ्ठला पांडुरंगा, आम्ही चाललो, जिंकू दे आम्ही. काय आपल्या गाडीला झालंय? टायर आमचा बघा, टायर कसला धवळा झालाय. काय मॅच कलर लागला वाटतं, गोरा व्हायला सांगतो तो.
आमचा केशव बॅटमॅन म्हणजे एक बोलत लागल्या त्यालाच आम्ही उतरायचो, बाकी कोणीच ना.
मित्रांनो गाईज, आम्ही चाललोय आता मॅचला. तर गुड बॉय, चल आहे टाटा.
मला फोर व्हीलर भेटली, आमचा पॉम्सर बॉय भेटलाय. तर आम्ही गाडीवर चाललो. आम्ही आमची बघ गाडी भेटली, आमचा पॉम्सर ते यांची गाडी झाली आली फोर व्हीलर मध्ये बसायला गाडी झाली. बघा कसे बोलतात ते, तेव्हा कसे काय करतात. तेव्हा गाडीवाला परदीप सुद्धा पण उतरलाय, तेव्हा दुसऱ्याकडे येतो चालवायला. स्वतःची गाडी असून फोर व्हीलर मध्ये बसायला मजा येते. बघ बघ महेश पण बसला, हेमंत बसला, तेवढे दाबाच आहे रे. ठीक आहे का? हे बघा आमची पोरे. ये तू उतरला होता ना फोर व्हीलर मध्ये बसायला स्वतःची गाडी असून? हा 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 चलो. हा दुसऱ्याला गाडी ठेवतो का? हा चल ये भेटू आपण. मित्रांनो, आम्ही सगळे पुढे गेले, आम्ही तिघ तीन गाड्या मागे राहिलो. अबो मामतो हिरो काढा गाडी डायरेक्ट. आम्ही तिघेच मागे राहिलो, तिन्हीच गाड्या. काय ज्ञानेश्वर काय बोलतो? बोल दोन शब्द यार. मॅचला चाललो काय बोल यार, कसा बॅटिंग कसेल काय? हा? आणि आमचा काळराव बॅटमॅन हा यार मागे काय नंतर काळराव हाय. अरे यार बोल. अरे आम्हाला सगळे मागे टाकून गेले, लय पाच जाता नाही आईला त्यांच्या घरी पप्पांना सांगायला लागेल. हाय. तर मी काळू आहे, लय मी काळा आहे, पण काय पोरी पण नाही चालत मला. हो हॅलो गाईज, आम्ही पोचलो आता मॅच मध्ये.
एवढ्या जोरात कशाला बोलतो?
तर ग्राउंड वर पोचलो, आमची जोडी पण गेली ओपनिंग मस्त.
आमचे दोन आयकॉन घेतले, आमचे दोन आयकॉन गेले.
हा बोल. हा हा आता विनायक वाघ काय बोला तुमच्या.
आता बघू किती रन मारून येतात.
महेश वाघ, तुम्ही काय पोरीने दिलेले बदाम तुम्ही उल्लर केली लय पास. हा केव्हा
नको मला सांगू. तो तो तिकडे होतो.
प्रदीप, अरे पोरीनी बदाम दिले त्याच्यावर तुम्ही उल्लर केली, काय जीव कुठं पण करता तुम्ही रे यार.
उल्लर नाही केलाय मी.
हॅलो गाईज, हा माझा खूप दिवसांनी माझा मित्र भेटलाय मात्र्यांचा सुरेश. काय वांडर खेळ खेळला फायनलला गेलो, मॅचला आलतो रामाची वाडी.
तू ब्लॉक कडे लय मारले म्हणजे अरे जे येड्या बॅटमन आज.
प्रदीप लय मारले, हा लय अन्य ट्रॉफीला आवडतात
एवढं मारले ना.
लय. ये मोहन वाघ लय मारले त्याला लय. आज कट नव्हते होत ना तुझे हाताला.
मोबाईल.
ही आमची पंटर गँग चालली आता, जिंकली मस्त फुल आयुष. पण काय मॅचची व्हिडिओ नाही काढली, मला लांब लय दुःख वाटलं. अविनाश तुझ्या व्हिडिओ नाही काढून दिले आई मला. हा वन साइड हिरो होता पण काय मोहन वाघ. अरे अविनाशचे मला व्हिडिओ नाही काढून दिले म्हणून मी लय दुःखी आहो. असू दे. ओके, वन साइड हिरो आहे तो, वन साइड आमचा वन स्टार वाघाची वाडीचा. ए ही आमची पंटर गँग, ही बारीक बारीक अविनाश वाघनी घेतली तयार करायला. लय मेहनत.
मेहनत केली तर ते माझ्या पुढे जाणार आहे.
हा
फक्त सध्या लय मस्ती आहे, ती मस्ती त्यांना काढून टाकायची आहे.
हा
चालेल, मस्ती काढून टाक.
सगळ्यांसाठी टाळ्या वाजा एकमेकांसाठी.
एक मिनिट. ओ गाईज,
आमच्या भावाने नवीन ब्लॉग चालू केलाय, कृपया त्याला सपोर्ट करा, कारण आपल्या सपोर्टमुळे तो लय काय करू शकताय. भले क्रिकेट कमी खेळतोय पण पोरांसाठी ती क्रिकेट जी मेहनत आहे ना ती अशी कोणाजवळ नसेल. त्याला जिद्द, भले दिवसभर तो भुका राहील पण गावची मॅच बघतच राहतोय. आणि आज पण तो काम टाकून आपल्या पोरांसाठी आलेला आहे.
सुई मारून आलो सुई.
इंजेक्शन मारून आजारी आहे तरी पण कृपया त्याला Support करा
हा चला अविनाश दादा, thank you. हा आमच्या अविनाश दादाला मस्त बॅटिंग मॅच खेळतो, त्याला सपोर्ट करा, अजून पुढे जाऊ दे, आम्ही पण राहू त्याच्या पायी
आणि त्याला फॉलो करा.
आणि त्याला बोलो करा. ए काय काय चला आता घरी जायचं आहे आपल्याला.
चला काय चाललं आता घरी आम्ही.
चौका चला, ए चौका चला मित्रांनो.
मला
हा दशरथ वाघ या आता, तुम्ही काय बोल या बोल आता काय.
काय जाऊ उद्या फायनल आहे का?
चला मित्रांनो, बाय करते, बाय बाय. आपला आपण पाहायला गेलो मस्त असती. चला अविनाश बाय मित्रांनो, हाय सपोर्ट करा. आम्ही आता लय थकलेलो आहेत, तर आम्ही आता मस्त चहा प्यायला थांबलोय, नाश्ता कर नाश्ता करतो. तर आम्ही त्या ठाकरे हॉटेलमध्ये भेटलोय, थांबलोय आम्ही. अजय बसमाची वाट बघतो. नाश्ता खायला, नाश्ता करायचा ना आपल्याला.
दिवसभराची मेहनत पोरांना खायला.
हा मस्त आणि आपल्याला नाश्ता करायचा आहे हो.
आणि हा
तर मित्रांनो आम्ही ठाकरे हॉटेलमध्ये करतो चो या चार पाट्या तिथं आम्ही नाश्ता करायला बसलोय. मस्त सगळेजण मॅच वरून आले, फायनलला गेलो. तर उद्या हे बघ सगळे आहेत आमची. ए अरे ज्ञानेश्वर, ज्ञानेश्वर हेमन लय टेन्शन मध्ये आहे रे तू, का काय झालं तुला? हा हा हो काय जगू शेठ बोल ना यार.
नाही अजून भजी पाहुणे झाले ना.
खाऊ हा काय मस्त, भरपूर लांब जायचं ना आपल्याला. आगाजवाडी हो खा काय मस्त आम्हाला हे करतो, हे मस्त भजे आहे. नाही भेटली रे, नाही भेटली, भेटल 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 भेटल, नाही भेटली ना भेटल आम्हाला देतल. मागू का आम्ही? हे बघ आजे बस आम्हाला भेटलाय.
अजय बसला हा हा घेतो ना. प्रदीप वाघ बोल ना मस्त का.
अरे मस्त आम्हाला अविदादानी आम्हाला इथं अं, काय मिसळपाव दिलाय खायला, त्यांचे खूप खूप आभारी आहेत आम्ही.
Thank you thank you हा, व्हेरी गुड नाईट विनायक यार. मस्त आहे, मस्त भेळ खाऊन आम्ही. अविनाशनी दिले आम्हाला, अविनाश दादानी. हे रुपेश वाघ भेळ खायला स्नॅप जरा कमी पाठवतो.
ओके सर.
हा हाय मित्रांनो, हा माझा दोस्त आहे काळूराम. यो तो मस्त आहे.
बकरी का कांजी दे ना.
हा, त्याला तो म्हटलंय की कोट या शब्द शब्दाने गोट काढतो, शब्दाने शब्द कोट काढतो माझी. बादली दिली मस्त मिसळपाव खातानी. हे संजय वाघ, दशरथ वाघ यार.
मस्त लागते एकदम टेस्ट, बघून घ्या तुम्ही.
हा टेस्टी एकूण या मस्त विनायक.
काय हॉटेल काय?
वाव, अरे यार आज तू लाजतोस कशाला महेश यार? काय आज कॅचेस सोडल्या तू लय. मस्त असा लिंबू मस्त निपळायचा, मस्त खायला. हाय तेव्हा मी कसा खातो. अविनाश वाघ आमच्या दादाने दिलाय आम्हाला मिसळपाव खातो आम्ही सगळे. या तुम्ही पण खायला. त्यांचं हॉटेल आहे ठाकरे हॉटेल.
अरे कसं आहे,
तुला खायला.
कसं वाटला घास?
वाव, काय मस्त आहे यार मिसळ, एक नंबर आहे यार. आणि बोल ना तू. आम्ही खाऊन, आमची मिसळ खाऊन झाली, आता आम्ही थोड्या टायमाने घरी जाऊन. तर मित्रांनो, आम्हाला अजय भस्मा भेटलाय मास्तरांचा एक चांगला खेळाडू.
वंडर बॉय प्रदीप खासी फॉलो करा, कमी फॉलो कमी फॉलो करा.
अजय. तर काय आम्ही चाललो आता घरी. बघ आमचे सगळं क्रिकेटर पटू बारीक बारीकच आहे पण लय भारी मस्त मेहनत करतात ती. अजून पुढे जातील. अविनाश वाघचा ऐकला तर. तर आम्ही आता चाललो घरी. हॅलो गाईज, तर हे बघ आम्ही चाललोय गाडीवर.
फायनल मारले.
फायनल मारली, फायनल. उद्या येतो आम्ही पहिला नंबर घ्यायला. बघ मॉनिटरवर संदेश उघडा, तो पण मस्त खेळतो. पण काय तो आज थोडा नाराज आहे म्हणून तो खेळला नाही. तर मित्रांनो, आम्हाला सपोर्ट करा, सरप्राईज करा. Hello bye.